आवश्यक बाब होती आणि त्यानिमित्तानं कालपासून आज अशा दोन दिवसाचा आपण या सरकारला इशारा दिला होता की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण करा, नाहीतर आम्ही नऊ आणि दहा अशा या दोन दिवसाचं आंदोलन विधानसभेवर आम्ही करू. पण सरकार झोपी गेलेलं आहे. इंडियाच्या काचेपेक्षा जाड झालेलं एक सरकार आहे, भ्रष्टाचारामध्ये बरबडलेलं सरकार आहे. त्याला सामान्य गरीब माणसाचं, कामगारांचा आवाजही ऐकायची या सरकारला इच्छा नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्या भगिनी आणि आमचे सगळे युवकांना आज विधानसभेवर मोर्चा घेऊन या पावसामध्ये यावं लागलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे विधिमंडळातले सहकारी रोहित पवारजी, आमचे इंटकचे राज्याचे अध्यक्ष कैलाश कदमजी, उपस्थित सगळे सेना, उबाठा आणि राष्ट्रवादी आणि सगळे आर पी आयचे सगळे नेते,
आपल्या या सर्व भगिनी आणि आम्हा सर्वांना आमच्या ज्या मागण्या आहेत त्याचा आवाज आपण विधानसभेत द्यावा आणि ह्या मागण्या मान्य होतील यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करावा, याच आमच्या सर्वांची माय माऊलींची विनंती आहे की आपण सर्व या ठिकाणी सन्माननीय आमदार हरिभाऊजी राठोड साहेब हे आपल्याला नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच मिळतं आणि ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया.
खरं तर आपल्याला गेल्या आठ वर्षापासून आपलं एग्रीमेंट केलं गेलं नाही. आपलं आतापर्यंत जी परंपरा महाराष्ट्रामध्ये राहिली, कामगारांच्या, एस टी कामगारांच्या याच्यामध्ये आपण दर किती दोन वर्षांनी,
स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं.
दर चार वर्षांनी आपण महामंडळासोबत आपला कामगारांचा करार होतो आणि त्या कराराच्या आधारावर आपल्या ज्या मागण्या आहेत, मग डी ए डी असतील, एच आर ए असतील, अशा अनेक मुद्दे त्याच्यातले आपले जे काही त्रास असेल त्याच्याबद्दलचा करार आपण एस टी महामंडळाबरोबर करतो आणि त्याच्या माध्यमातून राज्यामध्ये ही आपली लाल परी गोरगरीब माणसाला, शाळेत शिकणाऱ्या शेतकरी शेतमजुरांच्या मुलामुलींना आपल्याला या प्रवाहामध्ये आणते. पण मी तुम्हाला या ठिकाणी विशेष सांगतो की ही लालपरीच थांबली पाहिजे असा उद्देश या सरकारचा आम्हाला पाहायला मिळतो आहे. मला आठवतं की महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, मी विधानसभेचा अध्यक्ष होतो, त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं एस टीशी काही संबंध नाही, एस टी कामगारांच्या दुःखाच्या बद्दलची त्यांना जाणीव नाही, असे नेते भाजपने सोडले. त्याच्यात दोन आमदार होते भाजपचे, तेही परिषदेचे होते, त्याचं नाव मी इथं घेणार नाही, काही घेण्यालायकीचे नाहीत. आणि मग एक नकली वकील आणला, त्यांनी सांगितले तुमची केस मी कोर्टात लढतो आणि तुम्हाला कोर्टातून न्याय देतो. आणि आमचा भोळा बाबळा कामगार, एस टीचा कामगार त्यांच्या जाळामध्ये फसला.
मला आठवतं की तो कोरोनाचा काळ होता, एकीकडे पगार बंद होती, आमच्या घरच्या बाया भांडे घासायला जायच्या, शेतमजुरावर जायच्या, कामाला जायच्या, कसंही आपल्या पोरांचं पोटाची खडकी भरायच्या. आणि त्यावेळेस तो वकील आपल्याकडून प्रत्येक जिल्ह्यातून पैसे गोळा करायचा कोर्टामध्ये केस लढायच्या नावानं. आणि त्या माध्यमातून या सगळ्या लढाईमध्ये आम्हाला मदत करण्यापेक्षा आर्थिक शोषण, त्या मला तर त्याची डिग्री आहे की नाही तो एक प्रश्नच आहे मला. तो काय बोलतो, असा काय चेहरा करतो, तो टीव्हीवर कधी कधी पाहतो त्याचा, तो एक कॉमेडी शो पेक्षाही खतरनाकच आहे ते. आणि त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आपला भोळा कामगार त्याच्यामध्ये फसला. आपण ऐन दिवाळीच्या काळामध्ये दिवाळीच्या काळामध्ये त्यावेळेस सांगण्यात आलं की आपल्याला बस सुद्धा बंद करून टाकली. आपण एक वेगळ्या याच्यामध्ये होतो, आपल्याला ऐकायलाच नाही काय झालं, काही जादू गेली होती की त्या काळात काही कळायलाच कारण नाही. मी अनेक कामगारांना भेटलो त्या काळामध्ये, मी त्यांना सांगितलं की तुम्ही या, तुमचं संघटन शिष्टमंडळ या, मी सरकारला बोलवतो, विधानसभेच्या दाल माझ्या ऑफिसच्या दालनामध्ये आपण त्यांना सरकारला बोलव, तुम्ही बोलवा. पण ते ऐकायलाच तयार नाही. म्हणजे अशी परिस्थिती होती तो काळामध्ये. पण आपण त्याच्यात गेलो. आखरी काय झालं? आखरी झालं की आपली जी बँक होती कामगाराची, तिलाही चुना लावून टाकलं. चुना लावून टाकला. जे डायरेक्टर झाले होते त्या हवेमध्ये त्यांनी राजीनामे दिले. म्हणजे सगळीकडून आपल्याला चुना लावायची व्यवस्था या भाजपनी आणि आताच्या महायुतीच्या सरकारने आपली केली. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की कामगारांचं दुःख समजण्याची क्षमता फक्त महाविकास आघाडीमध्ये आहे. आज आम्ही हा प्रश्न आमच्या उमेदच्या महिला त्यांचा आणि तुमचा मी विधानसभेत मांडणारच होतो, पण सकाळी काल तिकडे भूकंपाचे धक्के लागले, तो मुद्दा उपस्थित केला आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर हा प्रश्न आम्ही उपस्थित करणार होतो विधानसभेत. पण सरकारला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणातला जो मुद्दा घेऊन आपसामध्ये दोन समाजाला भांडवून ठेवलं, धनगर समाजाचा वेगळा इश्यू करून ठेवला आणि तेरा तारखेला जरांगे पाटलांनी आंदोलनाचा इशारा दिला, त्या इशारामुळे हे घाबरलेले आहेत. आम्ही सांगितलं की विधानसभेमध्ये चर्चा करा, विधानसभेचं सभागृह चालू आहे, विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, तुम्ही वेगळी मिटिंग घेण्यापेक्षा सभागृहात चर्चा करू, एकमताने ठराव करू आणि महाराष्ट्रामध्ये हे जो जातीय तणाव तुम्ही लोकांनी निर्माण केला हा थांबवू.
पण आम्ही काल गेलो नाही, आम्ही विधानसभेत होतो आणि त्यांना आम्ही आग्रह केला, विधानसभेत आग्रह केला की आपण इथं या. ते म्हणले सायंद्रीला या. पण विधानसभा विधानसभेपेक्षा मोठं काय? पण ते आले नाही. आज सत्ता पक्षाच्या आमदारांनी विधानसभेमध्ये गडबड करून सभागृहाचंच कामकाज बंद पाडून टाकलं. म्हणजे यांचं पितळ उघडं झालं. याच फडणवीसनी दोन हजार चौदा मध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी महाराष्ट्राच्या मराठा समाजाला सांगितलं की मी आमचं सरकार राज्यात आणि दिल्लीत आलं, केंद्रात आलं तर आम्ही उभी मराठा समाजाला न्याय देऊ, धनगर समाजाला न्याय देऊ, गोवारी माना समाज आहे त्यांना आम्ही न्याय देऊ. याच फडणवीसनं दोन हजार चौदा मध्ये सांगितलं. देशात आणि राज्यात त्यांचं सरकार होतं, गेले दहा वर्षापासून आहे, हे देऊ शकले नाही.
धन्यवाद साहेब. आमच्या मागण्या, आमचा आवाज हा
खोटं बोलून सत्ता घ्यायचं आणि सत्ते माध्यम माध्यमातून आपल्या राज्याला लुटायचं, या पद्धतीचं हे कृत्य, देशाला लुटायचं हे कृत्य हे लोक करतात आहे.
जर लवकर आमच्या मागण्या मान्य न झाल्या तर उत्तरोत्तर याचा आवाज मोठा होत जाणार आहे. आज आम्ही जेवढे दिसतोय याच्या दहा पट उद्या सकाळी पुन्हा आपल्याला इथे बघायला भेटणार आहे.
आज बसची व्यवस्था काय? आम्ही सरकारला वारंवार सांगतो की अरे ते बस तरी चांगला द्या ना.
पण ही शासनाला आमच्यावर येऊ देऊ नये.
आपण पाहतो आपल्या आजकाल त्या लाल परीमध्ये आमचा ड्रायव्हर छत्री घेऊन गाडी चालवत आहे, पॅसेंजर पाणी गळत आहे त्याच्या अंगावर, ते पॅसेंजर छत्र्या घेऊन आपल्या बसमध्ये बघतात.
आम्ही जेवढे भगिनी हे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलोय, आम्ही जे स्टाफ इथे प्रतिनिधी म्हणून आलोय, तर आम्हाला सर्वांचा मनाचा, आमच्या विचारांचा आपण न्याय द्यावा, आमच्या मागणीला आजच मान्यता द्यावी आणि शासन निर्णय आम्हाला या ठिकाणी मिळवून द्यावा, यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
कधीतरी महाराष्ट्रामध्ये लाल परीची ही अवस्था होती आणि लाडली बहीण करायला निघाले हे लोक. सांगायचं तात्पर्य असं की अशी दुरवस्था या महाराष्ट्रात करून ठेवली की त्या दुरवस्थेचा परिणाम आहे की आज महाराष्ट्रातलं आपलं हे सगळ्या गोरगरिबांसाठी चालणारं हे महामंडळ, एस टी महामंडळ हेच बंद करायचा प्रयत्न हे लोक करतात आहे. कदापि त्यांचा हा उद्देश आम्ही सफल होऊ देणार नाही आणि तुमची लढाई हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून विधानसभेत लढू आणि त्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळवून देऊ, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करायसाठी इथं आलेला.
थोड्याच वेळात या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार नाना पटोले साहेब, आमदार राजाभाऊ कानवडे साहेब उपस्थित राहणार आहेत. आणि अशा तऱ्हेच आपल्या सर्व विधानसभा विधान परिषद क्षेत्रातील सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय मंत्री, पालकमंत्री यांना आपण या ठिकाणी पाचारण करतोय की आमचा आवाज ऐका.
मला आपले दोन दिवसाचं धरणे आंदोलन हे वाया जाणार नाही. उद्या विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर हा विषय रोहित पवार साहेब आम्ही सगळे मिळून विधानसभेत मांडू आणि आपल्याला आपल्या प्रश्नाची वाचा फोडू, एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आम्ही इथे आलोय, चिखलामध्ये, पावसामध्ये उभे आहोत, आमच्या पोटाला भाकर नाहीये, पण आमच्या मागण्या ह्या रास्त आहेत आणि त्या मागण्या आपण मान्य केल्याच पाहिजे.
धन्यवाद.